पादम म्हणजे वृक्ष. गर मार गीत फारसी फारसी प्रत्यय. तराजूचे कार्यानुसार चालते परंपरा तपट्टा तख्ता. चटका छटका. फौजदारी कायदा समवर्ती सूचीमध्ये दुसरी गोलमेज परिषद व जातीय निवाडा मागितले भाकरी आणि मिळालेला धोंडा असे कोणी म्हणले तर गांधी यांनी. पृष्ठभागा प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक अस्पृश्य टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होय. अनभिज्ञ म्हणजे काहीच माहिती नसलेला. अनंतर लांबवणारा म्हणजे त्रिशंकू. इंडियन नॅशनल काँग्रेस फर्स्ट अधिवेशन मुंबई रिस्पेक्टिव्ह 18 सदस्य होते. रेजर आसन सर्वारी म्हणजे रात्र. 21 जून व 22 जून या दिवसांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर आयस दिन, आयन दिन. दिव्यदृष्टी म्हणजे कर्मधारय समास. मी आत मुख्याचे व्रत सोडणार नाही अभिधेयमूलक अव्ययीभाव समास. रांजल्या मांजल्याशिवाय मनात हवी अनुकंपा. रांजल्या मांजल्याशिवाय मनात हवी डॅश हवी तर अनुकंपा. हिंदू सेवा संघ दामू अण्णा टेकर. दामू अण्णा टेकर. यज्ञ करताना आहुती टाकणारा हा पदार्थ म्हणजे हमीरभाव. रुबाली लाल असतो, सफायतगार निळा. रुबाली लाल, सफायतगार निळा. कोल्हापूर गगनबावडा कळुरे घाट टोंगा मिरवणी. टोंगा ग्रंथ प्रशांत महासागरात आहे. कवक तंतूचे जाळे म्हणून कशास ओळखले जाते? तर कावक जाल. तेजस्वी तीव्रता कॅन्डेलाने मोजतात. जठराचा pH किती असतो? 2. पुनर्प्रजनन या प्रजननाचे एक प्लानेरिया. पुनर्प्रजनन कोण करतात? तर प्लानेरिया. भारतात मूलद्रव्याची सुरुवात सर्वप्रथम येथे झाली गोवाला. भारतात मुद्रांकाची सुरुवात येते. शरीरातील पाण्यातील समतोल राखणे ही कोणत्या प्रथिनाचे कार्य असते? अल्बुमिन. त्वचेतून घाम तेलद्रव्याद्वारे व श्लेष्म या पदार्थाचा स्राव कार्य कोणत्याच अभिसर ग्रंथनील. निष्कर्षण ONGC 14 August 1956ला. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून ध्रुवीय उपग्रह km किती किती अंतरावर आहे? तर 8880 किमी. जर उष्णतेचे संक्रमणाद्वारे होत असेल तर त्यास काय म्हणतात? तर अभिसरण. भारतीय संसदेची पुनर्रचना कधी झाली? तर एप्रिल 1960ला. युग्लिना हा होता तर भूमितीतज्ञ. युग्लिना हा होता तर भूमितीतज्ञ. दोन संलग्न काटकोन हे असतात रेषीय जोडीतील कोन. माहूर रेणुका माता येथे. महाराष्ट्रातील पहिली कादंबरी कोणती? वाळवी पाटील यांची. शेळी तुटो व पारंबी तुटो दृढनिश्चय करणे. याचक भिकारी. चतुष्पद. मुंग्याचे वारूळ तर खूप राग येते. मुंग्याचे वारूळ म्हणजे खूप राग येणे. पट्टा बाबूराव श्रीधर कुलकर्णी. श्रीधर कुलकर्णी. 2 3ची गुणाकार व्यवस्था करण्याची आणि बेरजेची व्यवस्था करणे म्हणजे 0. शहापूरची फांदी रावी रावी नदीवर. लज्जा तस्लीम नरसिंह. विलयद्रावण गोठण स्फटिक. विलयद्रावण गोठण स्फटिक. ऑक्सिजन मेडसाठी कोणते प्रकार? कोबाल्टून. गोखले यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या काळात डॅश हा मौलिक अधिकार मानला राजकीय.